नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे बघू शकता तुम्ही, फॉलचा मी एक पुट्टा घेतलेला आहे आणि हा पुट्टा अशा खालच्या साईडने त्रिकोणी शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ खूप आणि खूप युजफुल व्हिडिओ होणार आहे आणि सर्वांच्याच एकदम कामी येणार आहे. म्हणजे असं कुणीच नाही की त्याला हा व्हिडिओ कामी येणार नाही. तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ह्या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे. आणि एकदम टाकाऊ पासून टिकाऊ खूप महागडी जी वस्तू आहे तर ती आपण आज बनवणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता मी गोणीचा वापर केलेला आहे आणि आपल्याकडे जे मोठे मोठे तुकडे असतात शिवणकामाचे तर ते तुकडे वापरणार आहोत आपण आणि गोणी. आणि त्याला अजून एखादा पार्ट असा की गोणी जी आहे आपली गोणी जी लावणार आहोत आपण ती गोणी ट्रान्सपरंट करण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला असा अस्तरचा एखादा तुकडा पण अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी पेनाने इथे आखून घेत आहे आणि आता आपण तो कपडा जो आहे तर तो इथे कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकदम मस्त असा युजफुल व्हिडिओ आहे, नक्कीच बघा. आणि तुम्हीही असंच व्हिडिओ सॉरी असंच कंटेंट करायचं पुरेपूर प्रयत्न करा. खूप छान आणि खूप मस्त आहे. तरी ते तुम्ही बघू शकता. आता तुम्ही याला हवं तर पहिले एक सिलाई पण देऊ शकता, काहीच हरकत नाही. आता तुम्ही इथे बघू शकता मी इथे एक दोन ते अडीच इंचाची पट्टी जी आहे तर ती इथे कट करून घेतलेली आहे. आणि आता ही जी पट्टी आहे तर मी इथे याला अशा पद्धतीने लावून देणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तर मी इथे काय बनवणार आहे तर तुम्हाला सांगते. माझ्याकडे खूप सारे असे नवीन नवीन कपडे पडलेले होते आणि खूप दोन तीन ताईंची रिक्वेस्ट पण आलेली होती की ताई तुम्ही तोरण कसं बनवता. मी एक तोरणचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, तर शॉर्ट व्हिडिओ होता, मी त्याचा लाँग व्हिडिओ बनवला नव्हता. तर मी असंच शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला होता व्हिडिओ आणि त्याखाली खूप तीन तीन चार ताईंची रिक्वेस्ट आलेली की ताई प्लीज आम्हालाही असंच तोरण जे आहे तर ते बनवून दाखवा तुम्ही. तर मी आज एकदम टाकाऊपासून टिकाऊ आणि दाराला एकदम शोभून दिसेल असं तोरण मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तरी ते तुम्ही बघू शकता एक जी पाकळी आहे तर ती आपली एक पाकळी इथे बनवून झालेली आहे आणि अशा पद्धतीने लेस जे आहे तर ती इथे मी लावून घेणार आहे. खूप छान आणि एकदम मस्त असं हे जे तोरण आहे ते आपलं बनवून होणार आहे फ्रेंड्स. तर इथे तुम्ही बघू शकता आता ही जी पाकळी आहे तर अशाच आपल्याला पाच पाकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं तोरण जे आहे तर ते आपलं रेडी होणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आता आपल्याला असे छोटे छोटे तीन त्रिकोण सॉरी तीन चौकोन कट करून घ्यायचे आहेत. एकाच मापाचे अंदाजे घेतले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा मग दोन बाय दोनचे तुम्ही चार चौकोन करून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला त्याला असे खाली लटकन सोडता येतील अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता मी छोटे छोटेच इथे लटकन जे आहेत तर ते मी बनवलेले आहेत आणि सगळं अगदी हँडमेड काम आहे. तुम्ही बघू शकता सगळं मी हाताने व्यवस्थितपणे बनवलेलं आहे. याला काहीच म्हणजे जे मटेरियल आहे ते मटेरियल म्हणजे मी फक्त त्याला लेस लावलेले आहे, जी की मी विकत आणलेली होती. बाकीचं सगळं जे मटेरियल आहे तर ते वेस्ट पडलेलं होतं. अगदी जी मी नॉड लावलेली आहे ती नॉडसुद्धा वेस्ट पडलेली होती. म्हणजे आपण काही ब्लाऊज जे असतात आपले तर ते आपण थोड्या दिवसांसाठी घालतो, नंतर ते ब्लाऊज आपल्याला येत नाही किंवा काही दुसरा प्रॉब्लेम असेल तर त्या कारणाने आपण ते ब्लाऊज वेअर करत नाही. तर अशा ब्लाऊजची ती नॉट काढून ठेवलेली होती, तर ती नॉटसुद्धा अगदी वेस्ट आहे आणि एकदम वेस्ट कपड्यामधून आपलं हे जे तोरण आहे तर ते इथे बनवायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता मी इथे पाच ज्या पाकळ्या आहेत तर त्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता पाचवी पण इथे मी रेडी करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी माझ्याकडे लेस आहे तर ती लेस म्हणजे गणपतीचे ड्रेस माझ्याकडे शिवायला येतात तर त्या ड्रेसमधून उरलेली ही लेस आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल तर तुम्ही आपली साधी लेस म्हणून पण त्याला लावू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आता मी माप काढून घेत आहे. बरोबर किमान एक ते दीड इंच अंतर मध्ये राहाय मध्ये सोडून आपल्याला हे जे आहे तर ते पाकळ्या तिथे लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं हे आपलं जे तोरण आहे तर ते इथे रेडी झालेलं आहे. आता मी माप पण काढून घेतलेले आहे आणि तीन ठिकाणी तीन वरून मी त्याला स्टिचेस लावून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला दाराला लावता येईल अशा पद्धतीने. तुम्ही कोणतीही पाकळी कुठेही लावू शकता फ्रेंड्स, काहीच हरकत नाही. एकदम हँडमेड असं हे ल तोरण जे आहे तर ते आपल्या इथे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप आणि खूप अट्रॅक्टिव्ह असं हे तोरण दिसतं. बाजारात जर तुम्ही जर घ्यायला गेलात अशा पद्धतीचे जर तोरण तर तुम्हाला दोनशे ते अडीचशे रुपयाला हे तोरण भेटेल. तर तुम्ही असंच माझ्यासारखं घरीच्या घरी बनवू शकता. आपले शिलाई कामामधून उरलेलं जे मटेरियल असतं तर तेच वापरायचं आहे. आणि तुम्हाला जर गोणी घालायची नसेल मध्ये तर आपण ब्लाऊज शिवल्यावरती जे कॅनव्हास वापरतो ब्लाऊजमध्ये तर ते कॅनव्हास आपलं पडलेलं असतं गळ्यांचं, तर ते कॅनव्हास फेकून द्यायचं नाही, तर ते कॅनव्हास तसंच ठेवायचं. आणि ते कॅनव्हास आपण कुठल्याही आपल्याला जे काही बनवायचं असेल तर त्यामध्ये आपण अशा पद्धतीने कॅनव्हास वापरू शकतो. फ्रेंड्स इथे तुम्ही बघू शकता साईडचे लटकन मी थोडेसे मोठे मोठे बनवलेले आहेत, तर ते साईडचे लटकनसुद्धा मी एका ब्लाऊजचेच काढून ठेवलेले होते आणि त्याला फक्त वरून दोन लटकन मी त्याला लावलेले आहेत, म्हणजे दोन पाकळ्या करून लावलेले आहेत. खालचं तर ऑलरेडीच होतं. तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकदम मस्त असं हे जे तोरण आहे तर ते इथे रेडी झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर तुमचे सर्वांचे अगदी मनापासून आभार आभार मानते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आपण उद्या नक्कीच भेटूया. उद्या बाराच्या व्हिडिओला. मी रोज बारा वाजता व्हिडिओ अपलोड करते, तर तुम्हीही नक्की हा व्हिडिओ नक्कीच पहा, रोज पहा. तर चला फ्रेंड्स, बाय. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत असेच मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. उन्हाळ्याचे दिवस आहे, तर सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही हा माझा व्हिडिओ नक्की इथपर्यंत पाहिला. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.